Good morning friends. आज लोकल ट्रेनचे खूप इश्यू आहेत, खूप प्रॉब्लेम्स चालू आहेत. म्हणजे मुंबईमध्ये या रेल्वे ट्रॅकवरती पुला त्या पटरीवरती पाणी साठल्यामुळे ट्रेन बंद आहेत. हार्बर लाईन पुन्हा सेंट्रल लाईन ठाण्यापर्यंत चालू आहे. ठाण्या खोपोली किंवा इकडे कसारा किंवा कर्जत वरनं गाड्या येतात, त्या ठाण्याला येतात आणि ठाण्यावरनं रिटर्न सकाळपासून तर सर्व गाड्या ज्या लागल्या त्या ठाण्यापर्यंतच लागलेल्या आहेत. आज मी विठ्ठलवाडीला 3 गाड्या सोडल्या, चौथी गाडी ठाणा पकडली आणि आता ठाण्याला निघालो आहे. जे कोणी आपले बांधव आहेत त्यांनी मुंबईला जाणारे जे आहेत त्यांनी आज सुट्टी घ्यावी, कारण की ट्रेनचे खूप प्रॉब्लेम्स चालू आहे. जवळपास खूप म्हणजे खूपच प्रॉब्लेम चालू आहे. मुंबईमध्ये अमावस्या असल्यामुळे भरती आली आहे आणि भरती पुन्हा मुंबईमध्ये पाऊस जास्त होता, गाड्यांना गर्द्या पण आहेत, लोक वैतागलेली आहेत, कामाला जाणारे, अर्जंट जाणारे. तर मी हॉस्पिटलमध्ये जॉबला असल्यामुळे मला जावंच लागतंय. घाटकोपरला जायचं आहे मला आणि ऑपरेशन घेतलेलं आहे तिथे, ऑपरेशन थिएटरमध्ये पेशंट घेतलेलं आहे. ॲक्च्युली माझं काम मी जवळपास त्यांना इन्स्ट्रुमेंट वगैरे सप्लाय करून आलो होतो, त्यामुळे मला जास्त लोड नाही, मी थोडं लेट गेलं तर चालेल. पण हॉस्पिटल ड्युटी म्हणजे खूप महत्त्वाची, टायमात जायलाच पाहिजे. आता मी ठाण्यावरनं प्रायव्हेट कार किंवा ओला वगैरे करून मी आता घाटकोपरला जाणार आहे. मी निघालो आहे कामावर जायला. सगळे बघू शकता, गर्दी बघू शकता, खूप गर्दी आहे.
जे आपले मुंबईकर आहेत त्यांनी आज सुट्टी घ्या, एवढ्या तकलीफ करून घेऊ नका. खूप त्रास होणार आहे आजचा दिवस. पहिल्याच पावसाने या मुंबईची दानादान केलेली आहे. पहिल्यांदाच ही अशी घटना घडते या वर्षाच्या पहिल्या ह्याच्यात पावसाळ्यात. आता हा दिव्यावरनं निघालोय दादू हाल्या पाटीलच्या बंगल्याच्या इथून. हा मुंबईची मुंब्रादेवीचं दर्शन घ्या. आणि ट्रेन बंद, मुंबईची ट्रेन बंद आहे, जे ठाण्याच्या पुढे ठाण्यापर्यंत ट्रेन चालू आहे, लोकल ट्रेन चालू आहे. त्याची दक्षता घ्या. ज्यांच्या ठाण्यापर्यंत काम आहे ते येऊ शकतात. जे मुंबईला कामाला जाणार आहे त्यांनी सरळ सुट्टी घ्या, ऑफिसला सांगा. आणि ज्याला खूपच इच्छा असेल तकलीफ सहन करायची त्यांनी येऊ शकते. इकडे पाऊस चालू आहे, जोरदार मुसळधार पाऊस चालू आहे, बघू शकता. आता मुंबईला आहे मी, खूप पाऊस चालू आहे इकडे मुंबईत. मुंबईमध्ये पाऊस जास्त आहे. पुन्हा अमावस्या असल्यामुळे समुद्राला भरती सुद्धा आलेली आहे आणि या समुद्राच्या भरतीमुळे पूर्ण मुंबईत पाणी घुसलेलं आहे. ट्रॅकवरती पाणी आहे, संपूर्ण ट्रॅक पाण्याखाली आहे. मी आता मुंबईला पोहोचलोय. जवळात कळवा आणि मग ठाणे. ठाण्याला गेल्यावर अंदाज येईन गाड्यांचा, नाहीतर तिकडनं मला ओला किंवा प्रायव्हेट गाडीने मुंबईला जायचं आहे घाटकोपरला. आज गाड्यांना पण खूप गर्दी असेल. बघूया, प्रयत्न करूया काय आणि कसं जाता येईल ते. आता मुंबईला आलो आहे मी, स्लो ट्रेनने आलो आहे. ठाण्यापर्यंतच गाडी आहे. आणि सर्व मुंबईकरांना एक विनंती आहे की आपण मुंबईला जायचं असेल, ठाण्याच्या पुढे जायचं असेल तर तुमच्या हिशोबाने निघा घरातनं. ठाण्यापर्यंतच गाड्या चालू आहेत. ओनली ठाणे, ठाण्यापर्यंतच गाड्या चालू आहेत. ठाण्या इकडे कसारा ते ठाणे आणि ठाणा ते कसारा, पुन्हा खोपोली ते ठाणे, ठाणे ते खोपोली, पुन्हा कर्जत ते ठाणे, ठाणे ते कर्जत, असेच लोकल चालू आहेत. गाड्या आहेत, 10 मिनिट लेट आहेत गाड्या, पण आहे. फास्ट गाड्या पण स्लो केलेल्या आहेत काही काही. आणि प्रत्येक ठिकाणी गर्दी आहे, खूप गर्दीचा सामना करावा लागतो सगळ्यांना खूपच. आता मुंबईवरून निघाली गाडी, आता कळव्याला, पुढे स्थानक कळवा आहे. पाऊस चालू आहे, वरती लोक आहेत. पाऊस चालू आहे, पाऊस पडतोय. आज सर्वपट मुंबईची लाईफलाईन मुंबई लोकल आज बंद आहे. पाणी साठलेलं आहे मुंबईमध्ये आणि पूर्ण ट्रेन ठप्प झालेल्या आहेत. ठाण्यापर्यंतच गाड्या आहेत, सगळ्या स्लो आहेत आणि ठाण्यावरून रिटर्न गाडी फिरते, ठाण्याच्या पुढे गाडी जात नाही आहे. कोणीही मुंबईच्या मुंबईकरांनी ज्यांना मुंबईला जायचं आहे, ठाण्याच्या पुढे जायचं आहे, त्यांनी बाय रोड प्रवास करावा, बाय ट्रेनने प्रवास करू नये, रोडने प्रवास करायला पाहिजे. आज पटरी पाण्याखाली आहे, त्यामुळे पुढे गाडी जात नाही आहे ठाण्याच्या पुढे. मी आत्ताच आता कळव्यावरनं निघालो आहे, ठाण्याला पोहोचतोय.
Hi friends, good morning. आता एक झोप झाली आहे ट्रेनमध्ये आणि हॉस्पिटलमध्ये जॉबला असल्यामुळे घरी जाता येत नाही, एक जबाबदारी असते आणि त्या जबाबदारीची जाणीव म्हणून मी निघालो कामावर जायला. मला येता येता 5 ते 6 जणांनी मला स्टेशनला पोहोचायच्या आधीच सांगितलं की गाडी बंद आहेत, गाड्या ठाण्याच्या पुढे गाड्या बंद आहेत, जाऊ नको. पण एक आपल्याला एक जबाबदारी आहे, एक रिस्पॉन्सिबिलिटी असते, म्हणून मी निघालो कामावर जायला आणि अडकलो आहे, ट्रेनच्याच अडकलो आहे. ही आपली ठाण्याची गाडी आहे, पाऊस चालू आहे.
पाटील कुठे? इथं परडा थांबलाय.
सो गाईज,
त्या गाड्यांचे लफडे आहेत, जरा लेट होईल तिथे यायला.
आता पोचलो आहे ठाण्याला, पोचतोय आता.
आता ठाण्याला आहे.
खूप प्रॉब्लेम चालू आहेत.
हा ना, त्या पुढे गाड्या बंद आहेत ना ठाण्याच्या पुढे, त्या गाड्या आहेत त्यामुळे
पब्लिक बघू शकता इथे, ही पब्लिक ट्रेनमध्ये बसलेली आहे, सगळे वैतागलेले आहेत काहीशिवाय.
पाऊस चाललाय वाटतं. तेच बोललो, म्हटलं कोण कुठे आहे, परेडाला सांगतो फोन.
तर ठाण्यापर्यंतच गाड्या आहेत सगळं, पुढे जात नाही. शेवटचे स्टेशन ठाणे, CSMT गाडी होती. शेवटचे स्टेशन ठाणे, ठाण्याच्या पुढे गाड्या नाहीत. पाणी, रेल्वे ट्रॅक पाण्याखाली गेल्यामुळे आज अमावस्या असल्यामुळे भरती आली होती समुद्राला आणि मुंबईत पाणी घुसलेलं आहे. सर्व ट्रॅकमध्ये पाणी आहे, पाण्याखाली ट्रॅक आहे. रेल्वे पटरी पाण्याखाली असल्यामुळे आज बंद ठेवलं आहे. आणि मी एक झोप काढली आहे तेवढ्या टायमामध्ये. आता उठलो फ्रेशमध्ये आणि पुन्हा म्हटलं पुन्हा लाईव्हला येऊया. स्टेशन ठाणे स्टेशनला गेल्यावर पुन्हा एकदा लाईव्ह ऑन करतो. आणि आपण मुंबईकर सर्वांना विनंती आहे की घराबाहेर पडू नका.
हॅलो परेडा. हाँ, अरे गाड़ी का लफड़ा है थाना में, मुंबई में बारिश हो रहा है, थाना तक ही गाड़ी है. आ रहा है, मैं थोड़ा लेट हो रहा है जरा. हाँ.
देखो, थोडा लेट हो रहा है.
हाँ भाई, आ रहा है, थोड़ा लेट हो रहा है, वो आ रहा है भाई, थाना तक पहुंचा है अभी भाई. अभी 15-20 मिनट में आएगा. हाँ क्या?
हे अफवांवर विश्वास ठेवू नका, लवकर पोचू शकत नाही.
ना. हाँ, लाल्या लाल्या
10-15 मिनिटाचं काम नाही आहे. आज एक तास झाला आहे ट्रेनमध्ये.
पड़ा है. आ रहा है, मैं थोड़ा लेट होएगा जरा. अरे फिक्स हो गया ना रात को, गाड़ी कैंसिल किया.
विठ्ठलवाडी ते ठाणा 1.5 तास गेला आहे. 10 ते 15 मिनिट येऊ शकत नाही.
हाँ, आ रहा है भाई, चल 7:15. हाँ, ठीक है.
खूपच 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 प्रॉब्लेम आहे गाड्यांचा. सो अडकण्यापेक्षा निवांत घरी झोपा, येऊ नका, सुट्टी घ्या. एक दिवस काम नाही केलं तर काही फरक नाही पडत. मी निघालो, मला वाटलं मी पोहोचेल, पण मी पण अडकलो आहे. फ्रेंड्स चॅटवरती बोलू शकता, मेसेज करू शकता. गुड मॉर्निंग कैलास दादा, Shivaji Bhil, hello friends, hi. Comedy funny video. Train बंद आहेत मित्रा, ॲक्च्युली ट्रेन चालू आहेत पण ठाण्यापर्यंत चालू आहेत. ठाण्याच्या पुढे ट्रेन बंद आहेत. कैलास गावडे गोट फार्म आपले मित्र आहेत. मित्रा गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. झोपलो होतो मी गाडीमध्ये. आता जवळपास 1.5 तास झाला आहे ट्रेनमध्ये बसलो आहे मी आणि वैतागलो आहे अक्षरशः. हे बघा पब्लिक मस्त मोबाईलवरती प्रत्येकजण टाइमपास करत बसले. सगळेजण कामावर जायच्या गडबडीत कामावर फोन करून सांगत आहे की लेट होईन, लेट होईन, 5 मिनटं 10 मिनटं, पण घंटा हलू शकत नाही, निघू शकत नाही. पक्के लटकले सगळे. मला पण अर्जंट होतं, ऑपरेशन घेतलंय ठीक आहे आणि त्याच्यामध्ये मी माझ्या स्टाफला सांगितलंय की तो जा, किती वाजता पोहोचेल माझं मलाच माहीत नाही आहे. खूप परेशान आहे. काल सकाळी लवकर निघालो तो 5:54ची गाडी पकडली आणि आज अजून जवळपास 7 वाजलेत, 7 वाजले, 7:30 वाजलेत आणि अजून लटकलेलं आहे गाडी, सगळेच लटकलेत.
आपले कॉमेडी फनी व्हिडिओ ज्याचे चॅनल आहे यांना सांगणं आहे की ट्रेन चालू आहेत पण ठाण्यापर्यंत आहे. ठाण्याला ज्याला यायचं ते येऊ शकतात.
प्रवाशांनी कृपया लक्ष असू द्या. ही मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जाणारी धीमी लोकल आहे.
अनाउन्समेंट आहे का?
ही लोकल सर्व स्थानकावर थांबेल. यात्रियों कृपया ध्यान दीजिए, ये मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस.
ओ गाडी चालू, स्लो ट्रेन जात आहे गाडीने. पाऊस चालू आहे आणि ट्रेन गाड्या आता मुंबईला चालू झालेल्या आहेत. आपण निघत आहे गाड्या जायला. अजून गाडी काही निघाली नाही आहे, पण अनाउन्समेंट केली आहे की गाडी चालू झाली आहे. ते माणसं काय बोलतात ते विचित्र घाण शब्द वापरतात आता.
माझी ट्रेन अजून ठाणा ट्रेन चढलो फास्ट ठाणा म्हणून
पाठीमागची माणसं आहे.
ठाण्याला आली तेव्हा अनाऊन्स केलं मी CSMT जायचं.
आता ठाण्याला आहे आपण आणि ठाण्यावरून अनाउन्समेंट झाली आहे की ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल आहे, म्हणजे ही पुढे जाईन. आम्ही आता सगळेजण वाट बघत बसलोय. आम्ही सगळे गाडी चालू व्हायची. आता गाडी चालू होईलच, झाली आहे चालू पुढे. आणि हॉर्न पण दिलाय. येस, रेस घेतली. काय काय लोक मागे गेले रिटर्न, पण मला माहिती होतं एक जिद्द होती माझ्याकडे कामाला जायची, एक माझी उमेद होती कामावर दांडी नव्हती मारायची, म्हणून मी निघालो. आणि येस, गाडी चालू झाली आहे. लाईक केलेलं आहे. गुड मॉर्निंग बोलतात आहे ते दादा. शिवाजी भिल हॅलो फ्रेंड्स बोलत आहेत. कॉमेडी फनी व्हिडिओ बोलत आहेत. चालू झालेलं आहे ट्रेन मित्रांनो, ट्रेन चालू झालेल्या आहेत. CSMT जाणाऱ्या ट्रेन चालू झालेल्या आहेत. पाणी ओसरलेलं आहे ट्रॅकवरती, आता पाणी नाही आहे. ट्रॅक एकदम खाली झाले आहेत. आणि आपण एक मेसेज आला आहे, त्याला रिप्लाय देतो एकदा की ठाणा वसई ट्रेन चालू झालेली आहे. बाबा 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 बाबा, भांडूप स्टेशनवरती फुल पाणी होतं, लय खतरनाक पाणी होतं. एक मॅसेज होता व्हॉट्सअपला, पाणी प्लॅटफॉर्मवरती खूप प्लॅटफॉर्मच्या पटरीवर खूप पाणी होतं, जवळपास प्लॅटफॉर्मला टच करेल एवढं पाणी आलेलं. आणि पाऊस चालूच आहे मुंबईमध्ये, मुसळधार पाऊस बघू शकता, तुफान असा पाऊस, खूप पाऊस चालू आहे आणि त्याच्यामुळे पाणी पण भरलेलं आहे आणि डेंजर कंडिशन मुंबईची, काही होऊ शकतं. मी आता मुलुंडला आहे, मी
नहीं अरे वो ट्रेन ट्रेन
अडकलो होतो, आता चाललेलो आहे हळूहळू.
अरे चढ़ा मैं चढ़ा था थाने,
ट्रेन निघते,
प्रवाशांनी कृपया लक्ष असू द्या, ही लोकल छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल जाणारी धीमी लोकल आहे.
मैं थाने तक जैसे ही पहुंची वहाँ आगे देखते
ही लोकल सर्व स्थानकावर थांबेल.
थांबू थांबू का प्रॉब्लेम नाही.
यात्रियों कृपया ध्यान दीजिए, ये लोकल छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनल जाने वाली धीमी लोकल है.
बाद में ये अपना थाने पहुंची तो इसने वो बोला मनोज को अपनी सीएसटी जाएगी, तुम उतरे ही नहीं.
लोकल सभी स्थानकों पर रुकेगी.
ही लोकल सभी स्थानकों पे रुकने वाली आहे. मित्रांनो, आपण आता घरातून बाहेर पडा, कामाला जा. कामाला जाणं खूप गरजेचं आहे. घरी बसू नका.
तो वहाँ पहुंच के अगर बंद रहा तो फिर उधर आ जाओ.
काल सुट्टी होती, कालचा दिवस घरी बसले, आज घरी बसू नका. आज कामावर जा आणि कामावरती काम करा, मेहनत घ्या, कष्ट करा आणि सुट्टीनंतर घ्या.
वैसे कोई मैसेज तो नहीं आया मंडे पे?
आता काय पावसाचा घरी बसून काय होणार नाही.
अरे यार
सगळ्यांनी कामाला जा. गाड्या चालू झालेल्या आहेत. जे घरी गेलेत, गाड्या बंद आहे सांगून
नहीं बहुत हो रही थी बारिश. अभी मैं ट्रेन में उतरू बहुत हो रही है.
गाड्या चालू आहेत. निघा लवकर पटापट, टपाटप टपाटप कामावर या सगळेजण.
रक्षा के बाजू अपना गलियों में काम आता रक्षा
अजून कोणाला काही मेसेज टाकायचे असेल तर टाकू शकता, विसरू नका. आपण चालू आहे आपला मेसेजचा मोड, लाईव्ह चॅट ऑन आहे, पार्टिसिपेट मोड एनिवन आहे.
घर के बाहर अभी जरा रोड पे आ गया मैं घर के पास. बाहर देख क्या नहीं
कोणी आपल्याला कमेंट करू शकतं आणि बोलू शकतं. Chat filter, all message, top message, fun funding.
मेरा काम हाँ अरे कोर्स लिया ऐसी मेरा मन कर रहा था, खुजली थी मेरे अंदर.
So guys, good morning all of you. एक फोन आलाय मला, बघतो आता.
अरे ऑनलाइन माझा.
फ्रेंड्स, ट्रेन चालू झालेल्या आहेत. Bye everyone.